छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या बलिदान मासानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 247 जणांनी रक्तदान करून श्रद्धांजली वाहिली.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान सोलापूर विभागाकडून हे रक्तदान शिबिर रविवारी शिवस्मारक सभागृहात आयोजित करण्यात आलं होतं. छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या धर्मवीर बलिदान मासानिमित्त दरवर्षी राज्यभरात रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात येतं. त्याअंतर्गत रविवारी सोलापूर शहरात रक्तदान शिबिर घेण्यात आलं. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी रक्तदात्यांना धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची प्रतिमा देण्यात आली. याप्रसंगी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख गुरुशांत धुत्तरगावकर, भाजपचे शहर उपाध्यक्ष अनंत जाधव, क्रांती तालीम तरुण मंडळाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर सपाटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर उत्तर विधानसभा प्रमुख बाळासाहेब गायकवाड, पत्रा तालीम युवक मंडळाचे मार्गदर्शक श्रीकांत घाडगे, शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख तुकाराम मस्के, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेश अग्रवाल, दाते पंचांगचे ओंकार दाते, श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टचे विश्वस्त उदय वैद्य, श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण स्वामी महाराज मठाचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, शिवस्मारकचे सचिव गंगाधर गवसणे, अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या उपनगरीय शाखेचे सहकार्यवाह सुशांत कुलकर्णी, तसंच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सोलापूर विभागाचे धारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.